नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
मराठा आरक्षण संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा आपले दंड थोपटले असून 29 ऑगस्ट रोजी मुंबई येथे मोर्चाचा इशारा दिला आहे. या मोर्चाला व आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी जत तालुका सकल मराठा समाजाच्या वतीने जत शहरातून भव्य रॅली काढण्यात आली. तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ पाठिंबा सभा घेण्यात आली. यावेळी माजी आमदार विलासराव जगताप, सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती नाना शिंदे, सकल मराठा समाजाचे जत तालुका अध्यक्ष राजेंद्र पाटील, प्राध्यापक चंद्रसेन माने पाटील, सुधीर चव्हाण, गणेश सावंत, मेजर सुनील चव्हाण, संग्राम जगताप, यश सावंत, डॉक्टर विजय पाटील, पिंटू मोरे, प्रतापराव शिंदे सर, विजयराजे चव्हाण, बापूसाहेब पवार, ज्येष्ठ पत्रकार श्रीकृष्ण पाटील यांच्यासह अनेक मराठा योद्धे या रॅलीमध्ये व आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. जत मार्केट यार्ड परिसरात असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास शहाजीबापू भोसले यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण केल्यानंतर या रॅलीला सुरुवात झाली. संपूर्ण जत शहरातून ही रॅली काढण्यात आली. ही रॅली छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या ठिकाणी पोहोचल्यानंतर या ठिकाणी आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी एक छोटी सभा घेण्यात आली. या सभेमध्ये विलासराव जगताप यांनी भाजपच्या सरकारवर अतिशय परखड अशी टीका केली. देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे अनाजी पंत असल्याची जहरी टीका माजी आमदार जगताप यांनी केली. पाहूया या सभेमध्ये जगताप काय म्हणाले ते.
आपल्याला मुंबईला जायचं आहे 29 तारखेला, तिथं जरांगे दादांना पाठिंबा देण्यासाठी. तर त्याप्रमाणे आपण आपल्या प्रत्येक गावातून प्रत्येकाने जोखमदारी घेऊन आपण तिथं गेलो पाहिजे. आता की ते सांगतात, साहेब सांगतात, अमुक सांगतात, ते काय तुम्ही डोक्यात घेऊ नका. आपण आपली जोखमदारी घेऊन, आपली माणसं घेऊन आपण तिथपर्यंत पोहोचलो पाहिजे आणि म्हणून दादांना पाठिंबा दिला पाहिजे. हे एवढं मी सांगतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र.
एक मराठा.
मराठा समाजाच्या वतीनं
मराठ्याला आरक्षण मिळावं यासाठी जरांगे पाटील सातत्यानं धडपडत आहेत. बऱ्याच वेळा त्यांना सुद्धा फसवण्यात आलं. गॅजेटची कॉपी दाखवली, सांगितले की तुम्हाला मराठ्याला आरक्षण दिलेलं आहे. अशा प्रकारे सातत्यानं मराठा समाजाची फसवणूक होत आहे आणि म्हणून जरांगे पाटलांनी शेवटची तयारी केलेली आहे की ह्याला आरक्षण आपण घ्यायचंच, त्याच्याशिवाय परत यायची नाही, ही भूमिका जरांगे पाटलांनी घेतलेली आहे. आणि त्या भूमिकेला समस्त मराठा समाजाचा पाठिंबा आहे. हे आपण दाखवण्यासाठी, आपली शक्ती सुद्धा दाखवण्यासाठी मुंबईला 29 तारखेला आपण त्या आझाद मैदानावर उपस्थित राहण्याविषयी आपल्याला विनंती करण्यासाठी आपण इथं आलेलो आहे. बरेच लोक म्हणतात की मराठा समाजाला आरक्षण कशाला पाहिजे. मनोहर भिडेचं उदाहरण देतो तुम्हाला की मराठा समाज एवढा प्रगल्भ आहे, एवढा राजा आहे, अमकाय तमकाय, त्यांना आरक्षणाची काय गरज आहे. पण तोच भिडे दुसरीकडे काय सांगतोय, मग तुम्हाला आरक्षण कशाला पाहिजे. जे बीजेपीचं सरकार आले तिथं ते मनुवाद्यावर चालणारं सरकार आहे, मनुस्मृतीवर चाललेलं सरकार आहे. मनुस्मृतीमध्ये काय 4 वर्ण आहेत, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र. याची सगळ्याची बेरीज जर 100% धरली तर ब्राह्मण वर्गाची लोकसंख्या 3% आहे. राहिलेल्या सर्व समाजाची बेरीज जर केली तर ती 97% होती. आणि आपल्याला काय सांगते, घटनेमध्ये 52% वर आरक्षण दिलं जात नाही. हे सगळं चुकीची लोकांमध्ये दिशाभूल घालते. त्या वर्णव्यवस्था जर तुम्हाला मान्य असेल तर त्या लोकसंख्येप्रमाणे आम्हाला द्या ना सगळ्यांनाच. 97% मध्ये जर ओबीसी बीसीसी सगळे बसले, 3% मध्ये ब्राह्मण बसतात. आता सध्याचा त्याचा रेशो काढला 50% ब्राह्मण आहेत सगळीकडे. जे महत्वाचे पद आहेत तिथं ब्राह्मण समाज आहे. आणि आता तर त्यांनी परशुराम का हे काढलंय महामंडळ. हा परशुराम महामंडळ किती 3% लोकांसाठी. आणि आमचा निलेश राणे काल म्हणते की वराह पूजा कर, काय वराह जयंती साजरी करा. अरे वराह म्हणजे डुक्कर आहे ते, आणि त्याला डुक्कराचा अवतार देत आहे. ते कोणीतरी एक खोट्या कल्पना लिहिलेली तुमच्या डोक्यात, त्या आधी आता कोण काढल्या पाहिजेत. वराह अवतार, कच्छ अवतार, मत्स्य अवतार, नरसिंह अवतार, हे काय अवतार आहेत आपले ते. कच्छ म्हणजे कासव, मत्स्य म्हणजे मासा, वराह म्हणजे डुक्कर, नरसिंह म्हणजे काय निम शरीर म्हणजे लोक सिंहाचं खाली मानवाचं. असं कधी घडलं का जगात? ज्यांनी लिहिलं तेव्हापासून आतापर्यंत असं कधी माशाच्या पोटी कोणाला नाही, कासवाच्या पोटी कोण अवतार घेतले नाही. हे अवतार म्हणजे आपल्याला खुळ्यात काढायचा बाजार आहे त्यांचा. आणि त्याच्या मागं निलेश राणेसारखी माणसं लागलीत. वराहाची जयंती साजरी करा, मग तुम्हाला वराहच व्हावं लागेल ना. वराहाचे लक्षण काय?
घाणीत राहणार घाणीत जन्मत आहे ना, मग तुम्हाला घाणीत जन्मायचं आहे का? त्याचा दुसरा जो गुण आहे साफ करायचा, ते तुम्ही गुण घ्या ना. पण आम्हाला वेगळं सांगता तुम्ही, तुम्हाला आरक्षणाची गरज नाही. वास्तविक पाहता मराठा समाज एवढा मोठा असताना सुद्धा त्याला आरक्षण कुठेही नाही. 10% आरक्षण आहे, ते किरकोळ आरक्षण आहे, त्याच्यावरही बंद आहे. आम्हाला कुणबी प्रमाणपत्र द्या असं सांगितलं, कुणबी प्रमाणपत्र देत नाहीत. कुणबी प्रमाणपत्र मिळाले की तुम्हाला ऑटोमॅटिक आरक्षण मिळते. म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये शासनाकडून अडथळा आणायचं काम चालू आहे आणि आपल्या आपल्यामध्ये भांडणं लावायचं काम चालू आहे. धर्माधर्मामध्ये भांडणं, जाती जातीमध्ये भांडणं आणि एकमेकांनी एकमेकाच्या विरोध राहावं अशा प्रकारची वक्तव्य जो लक्ष्मण हाकेसारखा एक शिकलेला माणूस आहे, निलेश राणे आहे, आमच्याकडे तो गोपीचंद पडळकर आहे, ही सगळी माणसं समाजाच्या विरुद्ध भडकवण्याचं काम करतात. म्हणजे आम्हाला आरक्षण मिळू नये या दृष्टीने यांची सगळे वाटचाल चालू आहे. आणि यांचे जे भाषणं असतात ते देवेंद्र फडणवीसकडे इंजिवण्याच्या तेवढं लक्षात ठेवा. हा खरं म्हणजे आधुनिक काळातला असला पंत तो अनाजी पंत आहे तो, हे तुम्ही समजून घ्या. भांडणं लावणे, भानगडी करणं याच्या व्यतिरिक्त ह्या माणसाला काहीच माहिती नाही. पक्षाच्या पक्ष फोडले, माणसाच्या माणसं फोडली आणि सगळं भानगडी करून संमिश्र सरकार असताना सुद्धा RSSचा अजेंडा राबवण्याचं काम हे देवेंद्र फडणवीस करायला, हे तुमच्या लक्षात असू द्या. आपण सगळे बांधव ओबीसी सगळे सगळ्यासाठी आरक्षण मागणारे आपली जात आहे. शिवाजी महाराजांनी आपल्याला एक आदर्श घालून दिलेले आहेत. 12 बलुतेदार सगळ्यांना सन्मानाची वागणूक शिवाजी महाराज दिलेले आहे. बसवेश्वर तर त्याच्या पुढे सांगितलंय तुम्ही. अहो तुम्ही कुणाचा आता कारण सांगालाय? आणि मला सांगा, ह्या सगळ्याची जी संस्कृती आहे, त्या सगळ्याचं जे लिखाण आहे, हे लिखाण तुमच्यापर्यंत वाचायला मिळत नाही. तुमच्यापुढं वराह अवतार, मत्स्य अवतार, कच्छ अवतार असंच वाचायला मिळतंय आणि ह्यांना प्रोत्साहन आहे. आणि आजच्या आपले सगळे महाराज इतके नालायक आहेत, हे सगळे लोक पैशाला विकले गेलेले आहेत. आज रामकथा नावानं 25-25, 30-30 लाख रुपये घेते एका महिन्यासाठी. हजारो कोटीची स्टेट आहे यांची. म्हणजे कुठं आहे हे सगळे बीजेपीला फॉर आहेत आणि बीजेपीला जे पाहिजे धर्मांधता ती देण्याचं काम हे आपले महाराज स्वतः करतात. त्यांच्यापासून सुद्धा आपण सावध राहिलं पाहिजे. आपला हक्काचा लढा आहे, त्या लढ्याला बहुसंख्येनं आलं पाहिजे. अजून एक आहे की आपली माणसं शिक्षण घेत आहे, वाचन केलं पाहिजे. वाचल्याशिवाय तुम्हाला ह्यांची नीती कळत नाही. धर्माच्या आड लपून तुम्हाला शरसंधान करायला लागले, तुमचा जीव हे मनुस्मृती घ्यायला लागली, हे तुम्हाला कळलं पाहिजे. आणि हे जोपर्यंत कळत आहे तोपर्यंत आपले आंदोलन वाया जातील. ही जर शक्ती वाया जाऊ द्यायची नसेल ना, पहिल्यांदा आपण शिक्षणाचा जोर केला पाहिजे आणि सगळ्या पद्धतीचा अभ्यास करा. तुम्ही मनुस्मृती असेल ते अभ्यास करा, भगवद्गीता करा, महाराजाची गाथा अभ्यास करा आणि त्यात जे सगळ्यांना मान्य होईल अशा प्रकारचा धर्म आपण स्वीकारला पाहिजे. धर्म म्हणजे तोडण्यासाठी नाही, धर्म जोडण्यासाठी हे आपल्या संतांनी सांगितले. त्याची जे हे असते वाङ्मय, हे वाङ्मय आपल्याला मिळतंय. तुम्हाला उदाहरण सांगतो, शिवाजी कोण होता हे गोविंद पानसरेचं पुस्तक होतं.
मी ज्यावेळेला आमदार होतो ते आमच्या खाली एक लायब्ररी आहे तिथं आमदारच्या निवासाच्या खाली, तिथे मी ते शिवाजी कोळूच्या पुस्तकं 4 वेळा तिथं माहिती घेतली, ते पुस्तकच नव्हतं तिथं. का नव्हतं? एक शक्ती अशा इथं वर्णव्यवस्था मानणारी मनुस्मृतीची व्यवस्था अशी आहे, असं जे वाङ्मय येते चांगलं, जे धर्माला छेद देणार असते ते वाङ्मय जप्त करतात. हे वाङ्मय तुमच्यापर्यंत येऊ देत आहे हे खरं शोकांतिक आहे. आणि नाही त्या बाकड कथा, नाही त्या कथा तुमच्या समोर आणायच्या आणि कुंभमेळ्यामध्ये डुबक्या मारा, हे करा, आता जास्त बोलत नाही मी. त्या सगळ्या थोतांड कथापासून आपण सावध राहिलं पाहिजे आणि आपण विज्ञानवादी झालं पाहिजे. त्याचे एक उदाहरण देऊन मी भाषण संपवतो. मध्यंतरी सुनीता विल्यम आणि त्यांचे 3 पायलट अंतराळ यानामध्ये अडकले होते, तुम्हालाही माहिती आहे. अमेरिकेने काय केलं, ते एलन मस्क आणि त्यांचे शास्त्रज्ञ बोलवले, तिथे एक यान तयार केलं त्यांनी आणि त्याला तिथं अंतराळ यानामध्ये तिन्ही सुखरूप आणले आणि ते यान पहिल्यांदा समुद्रात बुडवले आणि त्या लोकांना वर आणून त्यांनी वाचवले. आपल्याकडे काय झालं असतं, प्रमोद महाजन गोळीबारला जखमी झाला होता, लीलावती हॉस्पिटलमध्ये होता. आपल्याकडे काय सांगितले, सगळ्यांनी प्रार्थना करा, म्हणून आहे का सगळ्यांना यत्न करा. आणि ते मरायच्या मेल्या का शेवटी अमेरिकेने असं केलं का? अमेरिकेने त्याच्या तोडगा काढला, विज्ञानवादी झाले, चांगल्या शास्त्राला जवळ घेतले आणि ते सगळ्यांना सुनीता विल्यमला सुखरूप परत पाठवले. हा त्या दोन देशामधला फरक आहे, लक्षात ठेवा. आणि मी सांगायचा उद्देश एवढाच आहे, आपण सुद्धा विज्ञानवादी झालं पाहिजे. त्या अलीकडच्या त्या थोतांड कथा आपल्या डोक्यात घालायला लागलेत ना, यत्न झाला की पाऊस पडतोय, अमकं झालं की अमकं होतोय, त्या सगळ्या गोष्टीपासून आपण दूर राहिलं पाहिजे आणि विज्ञानाचे कास आपण धरावं. शिवाजी महाराजांनी तेच केलं म्हणताना शिवाजी महाराजांसारखं सगळ्यांना शुद्ध करायचं काम त्या ब्राह्मणांनीच केलेलं आहे.
आपल्या मराठा समाजाच्या आरक्षणासाठी आदरणीय मनोज जरांगे पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली येणाऱ्या 29 तारखेला मुंबई आझाद मैदानावरती आंदोलनाचं नियोजन केलेलं आहे. आणि आज जत शहरामध्ये आपल्या जत तालुक्याच्या वतीनं या मोर्चासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहण्यासाठी, प्रबोधन करण्यासाठी म्हणून आज मोटरसायकल रॅली उपस्थित केली आणि त्या रॅलीला आपण सर्वजण उपस्थित झालो. सर्वप्रथम आपला सर्वांचंच आपल्या मराठा समाजाच्या वतीनं, जत तालुक्याच्या वतीनं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. 27 ऑगस्टला अंतरवाली सराटीहून ही त्यांचे मनोज जरांगे पाटील मुंबईकडे रवाना होणार आहेत आणि त्यानंतर 28 ऑगस्टला शिवनेरी किल्ला दर्शन घेऊन 29 ऑगस्टला आझाद मैदानावर, म्हणजे 28 ऑगस्टला रात्री ते पोहोचणार आहेत तिथं, असं त्याचं नियोजन आहे. आणि आत्ताच राजेंद्र पाटील शिंदे पाटलांनी सांगितल्याप्रमाणे आपल्या सर्वांना या आरक्षणासंदर्भात जो लढा त्यांनी उभा केलेला आहे, वेळोवेळी आपण प्रत्येकजण त्यात सहभागी म्हणजे थोड्या प्रमाणात जास्त प्रमाणात प्रत्येकाच्या वेळेनुसार आपण उपस्थित झालेलो आहोत. परंतु याच आंदोलनाला आपल्या तालुक्यातून सुद्धा प्रत्येक गावातून मराठा बांधव तिथं गेले पाहिजेत, त्यांना पाठिंबा जाहीर केला पाहिजे आणि तिथं त्यांच्या आंदोलनात सहभागी झालं पाहिजे की जेणेकरून महाराष्ट्रातल्या मराठा समाजाची संख्या तिथं दिसली पाहिजे आणि महाराष्ट्र शासनाला याची जाग आली पाहिजे. वेळोवेळी आंदोलन होताना शासनानं शासन स्तरावरती आंदोलन थांबवण्याचा प्रयत्न केला, कारण मुंबईमध्ये जर मराठ्यांचं आंदोलन झालं तर किती काय परिणाम होतील याचं शासनानं त्याची धास्ती घेतली आणि मुंबई बाहेर अडवण्याचा प्रयत्न झाला. परंतु यावेळेस जरांगे पाटलांनी निर्णय घेतलेला आहे की कसल्याही परिस्थितीत 29 ऑगस्टला आपण मुंबईमध्ये आझाद मैदानावर आंदोलन करणार आहोत. माझी आपल्याला सर्वांना कळकळीची विनंती आहे की आपण नक्की प्रत्येक गावातून, आता काही मंडळी प्रत्येक तालुक्यात प्रत्येक गावात आपण फिरत आहात की म्हणजे गावात जाऊन तिथं प्रबोधन करून त्यांना सांगून जिथं जिथं मराठा समाज ज्या गावामध्ये लोकसंख्येनं जास्त आहे त्या गावातून जास्त माणसं गेली पाहिजेत आणि तुरळक असतील तिथून सुद्धा एखादी गाडी गेली पाहिजे. जत शहरातून सुद्धा एक चांगलं नियोजन झालं पाहिजे. कसल्याही पद्धतीची मदत लागू दे, काय लागू दे, मराठा बांधवांनी सगळ्यांनी एकत्र येऊन आपण काम करूया. येणाऱ्या 29 ऑगस्टचं हे आंदोलन आपण हे करूया, म्हणजे त्याच्यातून आपल्याला आरक्षण मिळण्यासाठी आपण प्रयत्न करूया आणि नक्कीच आपल्याला आरक्षण मिळालं पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त करून मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आणि यानंतर अजून कोण?